मंडळी राम राम. बघा मंडळी, हवा का हे असं आहे तुमचं. तुम्ही म्हणले ना आता मगाच गेला ना आता लगेच आला. नाही हो, तसं काय नाही. आला का? नाही हो, तसं काही नाही. चला म्हणलं तुमचं काय चाललं आहे बघा हो. माझं काय चालायचं आहे, माझं तर मस्तच आहे. अहो ह्या बघा, हे असं आहे तुमचं. चांगलं बोलायला गेलं तर तुम्हाला हसायला येतं आणि वाईट काय बोलायला गेलं तर तुम्ही म्हणता काय बोलतो. झालं का नाही सुरू? नाही, गप नाही बसत. नका बघू माझ्याकडले, इतक्या वेळ गप नाही बसणार मी, बोलत राहणार आहे. अहो बोलत राहणार आहे राव. काय हे असं कुठं असतंय का बघा बरं. आता हे बघा, आता तुम्ही म्हणता काय बघा, आता ही मोसंबीची बाग, आता ही काय दाखवायची वस्तू आहे का? तुम्ही म्हणता बघा आता ही काय मोसंबीची बाग, त्यात गवतच आहे. नाही, <laughs> त्याच्यामुळं चला म्हणलं आता मंडळीला कसं थोडंसं हसवायला लावायचं, जस्ट विनोद. नाही हो, विनोद केला तरच चांगलं असतं. तुमच्या चेहऱ्यावर तर समाधान ते माझ्या चेहऱ्यावर येईल. नाही कुणी ताणात असेल, कुणी तकलीफमध्ये असेल, म्हणलं चला आता आपली मंडळी सगळी बोर झाली असेल. तीन दिवस झालं पावसाळी वातावरण आहे, वरून पाऊस येतोय, सगळीकडे चिखल झाला आहे. चला म्हणलं आपल्या मंडळीसोबत आपण बी थोडा विनोद करू. म्हणून आलतो थोडासा, म्हणलं आपला व्हिडिओ बनवून होईल, मंडळीला थोडा विनोद होईल. आहे का? हे असं आहे तुमचं. आता विनोद म्हणजे काय विनोद? आता कुठला काय जोक सांगू आहे? जोक तरी काय हो आपल्यापाशी सांगायला? तुम्ही आणि मीच एक जोक आहे, आहे का नाही? तुमच्यासाठी मीच जोक आहे का नाही? बरोबर आहे का नाही? मीच विनोद, मीच जोक, मीच हसवणारा, नाही का? मग बाकी मजेत हो. हा तुम तुमचा आशीर्वाद म्हणलं मला कुठं काय कमी पडणार आहे. <laughs> खरोखर तुमचा आशीर्वाद आहे मित्रांनो, असं नाही हो काही. हे बघा असं चालता चालता चालतंय की. होय, तसं वातावरण आता संध्याकाळचा टाईम असल्यामुळं खासच आहे. आता तुमच्याकडं कसं आहे मला नाही माहीत हो, पण आमच्याकडं बरं आहे बाबा. आणि संध्याकाळच्या वातावरणात निवांतमध्ये जरा बरं वाटतं. आता तुम्हाला कसं वाटतं मला काय कळणार आहे? तुम्ही कमेंट केली तर कळेल तुम्हाला कसं वाटतंय, मला कसं वाटतंय मला कळतंय. आता बघा तुमच्याकडे बघण्याच्या नादात मला बी ठेस लागायची नाही का? बरं नाही तर नाही, चला मग पुढं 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 चालत राहायचं. पण कुठवर चालायचं आहे?
हे का? हे बी तुम्हाला माहीत नाही चालायचं आहे कुठपर्यंत. अहो काहीतरी सांगा की राव, गपच बसताय राव तुम्ही. सांगण्यासाठी कमेंट करावं लागतं. तुम्ही कमेंट केली तरच मला कळल, नाही का? बरं नाही तर नाही बाबा, तुमचं खरं. पण मित्रांनो खरंच मजेत ना? जाऊ द्या, विनोदाचा भाग सोडा. नाही, विनोदाचा भाग निव्वळ सोडू नका, सोडा म्हणजे तेवढ्यापुरता सोडा. पण तुम्ही खरेच मजेत ना? नाही तुम्ही मजेतच असणार आहेत. मी मजेत म्हटल्यानंतर तुम्हाला काय घ्या. आता पोत काय बोलले, अरे तुमचं नाव बी नाही कळलं. हो मी परमेश्वर, तुमचा लाडका मित्र. हाय का असं आहे बघा तुमचं. झाली तुमची कॉमेडी करून, आता हसतान. नाही हो, आपलं असंच आहे, थोडा अवतार उतारलेला आहे पण चालतंय. तुम्ही म्हणताल तर उतरला तर उतारला. कुठं आता वय झालं, हे केस पिकले. आपल्या गावरान भाषेत सांगू का, लोक काय म्हणतात, अरे लय अवतार उतरला. त्यांना सरळ सरळ सांगत असतं, जाऊ दे कुठं मला बायको बघायला जायचं नाही. बरोबर आहे ना. आता वय आहे, वय काय झाकणारी वस्तू आहे का? सांग बरं तुम्ही, वय झाकणार आहे का? नाही ना. बेचाळीस वर्षाच्या वयात चेहऱ्यावर सुरकुते तरी येणारच की. जस्ट विनोद. मग मंडळी बाकी बरं आहे का? काय राव म्हणता, फिरून फिरून गाडी त्याच पटरीवर येते. बाकी बरं आहे का, बाकी बरं आहे का, बाकी म्हणा. आम्हाला काय धाड भरली? अहो तुम्हाला नाही धाड भरली, पण ते कसं विचारलेलं बरं नाही का? बरं खरंच सांगा मित्रांनो, कसं वाटतंय बरं हे आजूबाजूचं वातावरण तुम्हाला? बघाच एक बार कसं वाटतंय सांगा. हे इकडं मोसंबीची बाग आहे, मध्ये ज्या गावच्या बोरी त्या गावच्या बाबळी, तसं एक बोरीचं झाड आहे. इथं माझ्या पाठीमागं बघतोय तुम्ही, एक शेवग्याचं झाड आहे. आता म्हणताना काय दाखवायला लागला बाबा, बोरीन बाबळीन मोसंबीची बाग लागलंच आहे. बघा पाठीमागं टमाटेसुद्धा आहेत. आता माझ्या कॅपॅसिटीमध्ये असतं तर मी तुम्हाला मोबाईलमध्ये पाठवली असती, पण कशी पाठवणार नाही का? असं तर होऊ शकत नाही. नाही तर कुणीही काही केलं असतं, दोन टमाटे टाकली, तोडली, टाकली मोबाईलमध्ये की पार्सल तुमच्या घरी. हे काय अशी टमाट्याची बाग आहे, बाग नसती ते शेत आहे.
हे असा ऊस आहे साईडनं. आता दाखवायसारखं काय असतो? बोलण्यातला विनोद हाच सगळ्यात मोठा टाइमपास. आला का लका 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 तुम्ही म्हणता हे काय विनोद करतोय का काय, नुसता बडबडच करतोय. अहो बडबड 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 तरी किती करणार? तुम्ही सगळे गपन, मी एकटाच बोलतोय. नाही हो, अशातला काही भाग नाही. हा आत्ता कसं खरं बोलले. मोबाईल आणि कॅमेरा माझ्या हातात, त्यामुळे बडबड मीच करणार ना, तुम्ही कसं बोलणार हे मला कुठं लक्षात येते की तुम्ही बोलणार नाही बाबा. आता बोलायचं आहे मलाच, तुमच्यासमोर फेस मलाच करायचं आहे, तुमच्यासोबत बोलण्यातला सामनासुद्धा मलाच करायचा आहे. पण ठीक आहे मित्रांनो, ताणतणावातून म्हणलं आपण बाजूला व्हावा, थोडं मित्रांना बाजूला काढावं म्हणून आलतो. आलोय तरी कुठं, हे बघा इकून टमाट्याचं शेत आणि इकून ऊसाचं शेत. मी म्हणलं तसं तुम्हाला, आणि दोन्हीच्या बांधानी. अरे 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 तुम्ही म्हणता ना आता ही फारच बिघडले गड्या, याला दवाखान्यातच न्यायला पाहिजे. नाही हो, आज काही इतकी वेळ नाही आली. हां, तुमच्यासाठी थोडा विनोद केला म्हणून काय फरक पडत नाही. शेवटी कसं आहे, तुम्ही येत तर आम्ही येत नाही का? मग बाकी काय आलं बापा त्या बाकीपाशी पुन्हा. बाकी काय हे तुम्ही काय सांगत नाही तर मी काय विचारल्याशिवाय राहत नाही. बाकी काय असणार आहे? बाकी काहीच नाही, सगळी वाजा बाकीच, तुमची वाजा बाकी, माझी वाजा बाकी. आता हे बघा, असा मोबाईल पकडला तर दिसतंय काय? मी बघतोय समोर तर माझंच तोंड मला दिसतंय, तुम्ही तर दिसतच नाही तो, मी फक्त बोलतोय. आता उद्या पुढं चालून पसंत करायचं का नाही करायचं हा तुमचा प्रश्न आहे. मित्रांनो, माझा यूट्यूबला परमेश्वर व्लॉग नावाने चॅनल आहे आणि त्याच्यावरती तुम्हाला नक्कीच असे व्हिडिओ माझे बघायला मिळणार आहेत. त्याला सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा. पुन्हा पुन्हा मला तुमच्या भेटीसाठी येण्याची संधी द्या. एवढं तर तुम्ही नक्कीच करू शकता हो, त्यात काय वावगच नाही. आता यूट्यूबवर व्हिडिओ बनवून टाकणं काय वावगं नाही. आईला साऱ्या तवाच चलतोय, पण हे टमाट्याचं शेत आणि ऊसाचा बांध काय संपाना. तुम्ही म्हणता ना आता अवघड झालं बाबा, ही चाललाय तरी कुठे घेऊन ऊसाच्या आणि टमाट्याच्या बांधा बांधाने. हे बघा पाठीमागं आलं आता नांगरलेलं शेत. आता कसं पटांगण वाटतंय, तिकडून आभाळ निघालेलं, फ्रेश वातावरण.
आता हिला काय झालं? आवाज येतोय मित्रांनो तुम्हाला? ती ट्युटी असतील इथं कुठंतरी आजूबाजूला, तिची पिल्ले असतील, त्याच्यासाठी तिचा जीव चालला आहे. चिव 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 चिव, आईची माया आहे हो, तेवढं तर तिला करावंच लागणार, पिल्ले अंडी सांभाळायचं काम. ही बघा दुसरी आली. आता तुम्हाला नाही दिसणार पण आवाज येतोय. गेली ती सुद्धा गेली. आता एकीनं साथ घातली म्हणल्यावर दुसरी होतं देणारच आहे, त्यात काय नवीनच नाही, नाही का? बरं, आणखी काय म्हणताय? आता हे तुम्हाला माहिती आहे, तुम्ही आणखीन काय म्हणणार नाहीत, आणि मला माहिती आहे की तुम्ही काय म्हणलं मला ऐकू येणार नाही, पण तिथं तिथंच येते फिरून की आणखीन काय म्हणताय, आणखीन काय म्हणताय, आणखीन तरी काय म्हणायचं? म्हणायचं तुम्ही ना ऐकायचं मी, पण ते कमेंटमध्ये हां, असं नाही, असं तुम्ही मला बोलायला ऐकू येणारच नाही ना, शक्य आहे का बरं? फिरत फिरत आलो बघा आता विहिरीवरती. दमलो राव, सरतावाचं चलतोय, तोंड चालून पाय चालू, कसं जुळायचं बरं तुम्हीच सांगा. दोन्ही चालूच आहे ना, खाली पाय चलतेत, वर हात हलतेत, तोंड तुमच्याशी बोलतंय, नजर तुमच्याकडेच आहे, पण तुम्ही दिसतच नाहीत. बघावं तरी कुठं तुम्हाला, शोधावं कुठं? कारण आता आपली मंडळी, मित्रमंडळी, हां मंडळी नाही मित्रमंडळी अख्ख्या महाराष्ट्रातच आहे, कोण कुठं सापडणार आहे? तुम्ही म्हणता काय तीन बाऱ्या तीच वांग्याची त्या टमाट्याची शेती धरली पाठीमागं, तेच सीन मागं दिसतोय, तेच सगळं होतंय. थोडं असं धरून बघू, थोडं नांगरट बी दिसतंय. आता हे बघा, हे असं आहे तुमचं वयामानानं मला आठवण राहत नाही, पण हे बघा हे माईक साधा आहे, याच्यावर बी व्हॉइस क्लिअर येणार नाही, त्याच्यामुळे ते लावलंच नाही. म्हणलं नको जुगाड, जे आहे ते आहे आपलं उघड उघड दिसी तुमच्यासारखं. नाही हो, उगाच मेकअप बनवून तुमच्याशी गप्पा मारण्यात तरी काय उपयोग आहे? तुम्ही साधारण तसं मी साधारण. आभाळ उठले पाठीमागून, पाऊस यायचा अंदाज आहे. नाही मित्रांनो, आता मला बी पळावं लागेल, नाही तर मला मध्ये पावसात गाठलं, तुम्ही राहताल घरात आणि मी हे उघड्यावर. आता तुम्ही घरात आहेत का खरोखरच बाहेर आहेत मला काय माहिती, पण पळावं तर लागणारच, कारण पाऊस आहे. सकाळपासून टिपटिप येत होतं, आता कुठंतरी मोठा आला आला तर मग परेशानीच व्हायची. आणि खाली चिखल आहे, चिखल म्हणजे एवढा नाही पण थोडासा, कारण आज आमच्याकडे तर सकाळपासून उघडी पाय, आता तुमच्याकडे कसं आहे काय माहिती.
सकाळपासून आत्ताशीच हे सूर्यनारायण बाप्पा दिसतेत का? हां, दिसले दिसले ते बघा. तुमच्या डोळ्यावर चमकले आणि माझ्या तर चमकले चमकले. आत्ताशी तोंड दाखवले. धुंद वातावरणातलं कुंद काम केलं त्यांनी. मित्रांनो, काय म्हणणार होतो, हे असं आहे तुमचं गेलं माझ्या बी आठवणीतलं. सिक्रेट सांगायचं तुम्हाला ते आता आठवणीतलं गेलं. <laughs> तुम्ही म्हणता सिक्रेट म्हणला, हसला आणि गप बसला, तसं काय नाही बरं का. हसायचं आणि गप बसायचं असं काही नाही. पण ते काय आहे, चालू गोष्ट आठवणीतली गेली ना लवकर आठवणीत येत नाही. नाही येऊ द्या, सांगू उद्या. आता हे घ्या तुमचं म्हण, तुम्ही म्हणता माणसाच्या जीवनात उद्या कधी आलाय का? येईल हो, उद्या नक्कीच येईल. त्याला काय, बिचारा सूर्य आता मावळतीला गेला, उद्या उगवणार आहे आणि मग झाला उद्या. हाय का असं आहे तुमचं? कसंच बोललं ना तर तुम्हाला पटणार नाही. नाही हो, पटवून घ्यायचंच नाही हे तुम्ही ठरवलेलं आहे असं दिसतंय मला. दिसतंय म्हणजे मोबाईलमध्ये नाही दिसत, तुमच्या चेहऱ्यावर म्हणावं तर तुमचा चेहरा नाही दिसत, पण मन आहे हो, दिसतं तसं नसतं, पण दिसतंय. <laughs> काय म्हणता, चालता चालता थांबतोय, मोबाईल एका जागेवर धरतोय, पाठीमागं काय ऊस धावतोय, लिंबाचं झाड आहे, कुठंतरी असा सीन खास वाटतो हो. चला म्हणलं जस्ट नाही, आता विनोदाचा भाग संपवायचा आहे. आणि मित्रांनो, झाली एवढी बडबड आता खूप झाली, कारण उद्याच्याला नवी एनर्जी पाहिजे, काहीतरी नवा विनोद, नवी एनर्जी, नव्या गप्पा तुमच्यासोबत. त्याच्यामुळे आता काय करू आपण, उद्याच्याला नक्कीच भेटू. धन्यवाद, बाय.